शांततेत गणेशोत्सव साजरा करण्याचे उपविभागीय अधिकाऱ्यांचे आवाहन. बोरद येथे शांतता समितीची बैठक संपन्न. मंगेश पाटील. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता राखण्याच्या उद्देशाने बोरद येथे नुकतीच शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपविभागीय अधिकारी सुभाष भोळे यांनी सर्व गणेश मंडळांना शांततेत आणि सलोख्याने उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. कोणताही समुदाय दुखावला जाणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देशही त्यांनी दिले. यावेळी मार्गदर्शन करताना सुभाष भोळे म्हणाले की, गणेश मूर्तींची स्थापना होणाऱ्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणे आवश्यक आहे. देखावे सात्विक असावेत आणि कोणत्याही समाजाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. सोशल मीडियाचा उपयोग विधायक कामांसाठी करावा, असे आवाहनही त्यांनी केले. भोळे यांनी गणेश मंडळांना सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार डीजे न वापरण्याचा सल्ला दिला. नियमांचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाई केली जाईल आणि संबंधितांवर गुन्हा दाखल होऊन त्यांना 40 वर्षे कोर्टात चकरा माराव्या लागतील, असा इशाराही त्यांनी दिला. याच बैठकीत प्रभारी पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांनी मिरवणुकीच्या मार्गावर लटकत असलेल्या विजेच्या तारांबाबत विद्युत वितरण विभागाकडे तक्रार करून त्या दुरुस्त करून घेण्याचे आवाहन केले. शासनाच्या बक्षिसाला पात्र ठरतील असे देखावे सादर करण्याचे त्यांनी सुचवले. तसेच मद्यपान करून मिरवणुकीत सहभागी न होण्याचे आणि रात्रीच्या वेळी मंडळांच्या संरक्षणासाठी दोन स्वयंसेवक ठेवण्याचे आवाहनही त्यांनी केले. बैठकीत उपसरपंच संतोष ढोडरे, माजी सरपंच सुकलाल ठाकरे, कुणाल पाडवी आणि रवींद्र भिलाव यांच्यासह विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंडळांमध्ये श्री जय बजरंग गणेश मित्र मंडळ, श्री गौरीपुत्र गणेश मंडळ, रायबा गणेश मंडळ, श्री भगवे वादळ गणेश मंडळ, श्री शिव गणेश मंडळ, श्री दत्त गणेश मंडळ, श्री एकलव्य गणेश मंडळ, श्री सार्वजनिक गणेश मंडळ आणि श्री चॅलेंज ग्रुप मित्र मंडळ यांचा समावेश होता. या बैठकीचे नियोजन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भीमसिंग ठाकरे, पोलीस नाईक राजू जगताप आणि पोलीस कॉन्स्टेबल तुकाराम पावरा यांनी केले.